नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत सोनवणे आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. आज दिनांक 10 नोव्हेंबर 2025, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. आज मार्केटमध्ये भाजीपाल्यांची आवक थोडीफार कमी होत असताना पाहायला मिळते. त्याचबरोबर दर हे आपल्याला वाढताना पाहायला मिळतात. तर फुलांच्या दरामध्ये देखील थोडाफार सुधारणा आज पाहायला मिळते. तर इतरही काही शेतमालाच्या दरामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात, हे आपण सविस्तर पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर पाहायला मिळतील. ब्लू डेजीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये ब्लू डेजीसाठी 40 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील दर पाहायला होते. पिंक डेजीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पिंक डेजीसाठी साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 15 ते 20 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये घसरण पिंक डेजीसाठी पाहायला मिळते. जरबेराची आवक मोठ्या प्रमाणावरती वाढल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण आज जरबेरासाठी पाहायला मिळते. चांगले माल जे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील जरबेरासाठी दर पाहायला मिळतात. गुलछडी स्टिकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणात गुलछडी स्टिकची आवक झाल्यामुळे दरामध्ये घसरण पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्येच 50 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील गुलछडी स्टिकसाठी दर पाहायला मिळतोय. जिप्सोफिलाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये जिप्सोफिलाचे दर जे आहे ते 200 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या मालासाठी 120 ते 100 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. मार्केटमध्ये आवक जास्त आहे, त्याचबरोबर मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये घसरण पाहायला मिळते. झेंडूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 45 ते 50 रुपयापर्यंत झेंडूसाठी दर पाहायला होते. तर हलके माल जे येते 25 ते 30 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतात. शेवंतीची आवक मार्केटमध्ये बरेच दिवसापासून मोठ्या प्रमाणावरती पाहायला होते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 40 रुपयापर्यंत शेवंतीचे दर पाहायला मिळतात. त्याचबरोबर पौर्णिमा शेवंतीसाठी 100 रुपयापर्यंत देखील उच्चांकी दर पाहायला होते. अष्ट्रची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये साधारणतः 70 ते 75 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलकी माल जे येते 30 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होते. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीचे दर जे येते 60 ते 70 रुपयापर्यंत टॉप क्वालिटीमध्ये गुलछडीचे दर पाहायला होतात. हलके माल जे ते 40 ते 45 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 100 ते 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 80 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. डच गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डच गुलाबसाठी 170 ते 180 रुपयापर्यंत टॉप क्वालिटीमध्ये उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 80 ते 100 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होते. आवक मार्केटमध्ये बऱ्यापैकी बरेच दिवसापासून आपल्याला लाल गुलाबची आवक बऱ्यापैकी पाहायला मिळते. कलर गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 200 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 140 ते 150 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होते.
कांद्यांची आवक जर पाहिलं तर मार्केटमध्ये साधारणतः 70 ते 80 गाड्यांची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये गोळे साईजमधील कांद्यासाठी साधारणतः 15 ते 16 रुपयापर्यंत आपल्याला दर पाहायला मिळतात. तर लहान साईजमध्ये, मिडियम क्वालिटी, मिडियम साईजमध्ये साधारणतः 10 ते 13 रुपयाच्या दरम्यान मोठ्या प्रमाणात कांद्याची विक्री होताना पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर बदल्या मालांची देखील मोठ्या प्रमाणात आवक मार्केटमध्ये पाहायला मिळते. तळगाव बटाट्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर तळगाव बटाट्यांचा ज्योती व्हरायटीमध्ये साधारणतः आपल्याला 17 ते 20 रुपयाच्या दरम्यान आपल्याला ज्योती व्हरायटीमध्ये बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. तर त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये पुखराज बटाट्यासाठी 23 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 18 रुपयापासून देखील आपल्याला तळेगाव बटाट्यांसाठी दर पाहायला होतात. आवक या ठिकाणी वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आवक देखील आपल्याला बऱ्यापैकी पाहायला होते. तर त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये तळेगाव बटाट्याच्या दरामध्ये आपल्याला 1 रुपयाची सुधारणा पाहायला मिळते. टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोचे दर जे ते साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर हलके माल जे ते 12 ते 14 रुपयापासून देखील टोमॅटोसाठी दर पाहायला मिळतात. आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी सुधारणा होताना पाहायला मिळते. दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्यासाठी 35 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील आपल्याला दुधी भोपळ्यासाठी दर पाहायला मिळतात. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कारल्याचे दर जे ते 45 ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 30 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला मिळतात. वालगावडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वालगावडीचे दर जे ते 45 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 60 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 40 ते 45 रुपयापासून देखील बीन्ससाठी दर पाहायला होतोय. फाफड्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये फाफडासाठी साधारणतः 45 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 35 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होते. बेटाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये बेटाचे दर जे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 15 ते 16 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतात. पांढऱ्या तसेच हिरव्या काकडीसाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर त्याचबरोबर हिरव्या चायना काकडीचे दर जे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. तर पांढरी चायना काकडी जी आहे ते साधारणतः 30 ते 35 रुपयाच्या दरम्यान आपल्याला दर पाहायला होतात. तर बऱ्यापैकी काकड्यांच्या दरामध्ये सुधारणा पाहायला होते. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 50 ते 55 रुपयापर्यंत दर पाहायला होते. हलके मालासाठी 25 ते 30 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होते. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या किलो टॉप क्वालिटीमध्ये 50 ते 52 रुपयापर्यंत उच्चांकी दर वांग्यांसाठी पाहायला होते. हलके माल जे ते 30 रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात.
भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 65 ते 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर भेंडीसाठी पाहायला होते. हलक्या मालासाठी 40 ते 45 रुपयापासून देखील भेंडीसाठी दर पाहायला होते. तुरीच्या शेंगांसाठी चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 50 ते 52 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलकी माल येते 40 रुपयापासून देखील दर पाहायला होते. पुणेरी गवारची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 100 ते 105 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 60 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होते. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दोडक्यासाठी साधारणतः 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 30 ते 40 रुपयापासून देखील दोडक्यासाठी दर पाहायला होतात. डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरचे दर जे ते साधारणतः 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 15 ते 18 रुपयापासून देखील डांगरसाठी दर पाहायला होतात. तोंडल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 50 ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलकी माल जे ते 40 रुपयापासून देखील आपल्याला तोंडल्यासाठी दर पाहायला होते. राजमाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 60 ते 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलकी माल जे ते 40 रुपयापासून देखील राजमासाठी दर पाहायला होतात. चवळीच्या शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 40 ते 50, 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलकी माल जे ते 30 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होते. जळगावची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 15 रुपयापासून देखील जळगावचे दर पाहायला होतात. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार 35 तर हलक्या मालासाठी 15 रुपयापासून देखील दर पाहायला होते. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरचे दर जे आहेत ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 15 ते 20 रुपयापासून देखील फ्लावरसाठी दर पाहायला होतं. कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 16 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 8 ते 10 रुपयापासून देखील कोबीसाठी दर पाहायला होते. डबल ची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 65 ते 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 45 ते 50 रुपयापासून देखील डबल बी साठी दर पाहायला होते. आल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये आल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर आपल्याला दर पाहायला होतात. तर या ठिकाणी आवक देखील मोठ्या प्रमाणात पाहायला होते. तर हलके माल जे ते या ठिकाणी खिडक्या आल्यासाठी साधारणतः 20 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होतात. तर बरेच दिवसापासून आल्याची आवक थोडीफार कमी झाली होती, त्याचबरोबर दरामध्ये आपल्याला सुधारणा पाहायला मिळत होती, परंतु आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला पुन्हा एकदा घसरण पाहायला मिळते. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील मेथीसाठी दर पाहायला होते. कोथिंबीरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान कोथिंबीरसाठी 25 ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर विलायती कोथिंबीरचे दर जे ते 20 ते 25 रुपयाच्या दरम्यान आपल्याला विलायती कोथिंबीरसाठी दर पाहायला होतो. हलके माल जे ते 16 ते 18 रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात.
हिरव्या मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 20 ते 25 रुपयापर्यंत दर पाहायला होते. हलके माल जे ते 16 ते 18 रुपयापासून देखील हिरव्या मिरचीसाठी दर पाहायला होतात. पपईची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पपईचे दर जे ते साधारणतः चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 12 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 5 ते 6 रुपयापासून देखील पपईचे दर पाहायला होतात. खरबूजची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजसाठी साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 12 ते 15 रुपयापासून देखील हलक्या मालांसाठी दर पाहायला होतात. कलिंगडची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 15 ते 16 रुपयापासून देखील दर पाहायला होते. ड्रॅगन फ्रूटची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूटसाठी साधारणतः 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 20 ते 25 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 180 ते 190 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर लहान साईजमध्ये हलके माल जे ते 100 ते 120 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. पिंकावन तसेच VNR पेरूसाठी साधारणतः 20 ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 5 ते 8 रुपयापासून देखील हलके मालासाठी दर पाहायला होतात. बरेच दिवसापासून पेरूच्या दरामध्ये आपल्याला घसरण बरेच दिवसापासून पाहायला मिळते. लिंबांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 12 ते 15 रुपयापर्यंत चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांचे दर पाहायला होतात. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील लिंबांसाठी दर पाहायला होतोय. उमरान बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर आपल्याला उमरान बोरांसाठी दर पाहायला होते. हलके माल जे ते 5 ते 6 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. त्याचबरोबर चमेली बोरांची आवक थोडीशी मार्केटमध्ये कमी पाहायला होते. चांगल्या क्वालिटीमध्ये चमेली बोरांचे दर जे आहेत ते 30 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 15 ते 16 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता बॉक्स पॅकिंग मधील बॉल सुंदरी बॉलांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये या बोरांसाठी साधारणतः 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलकी माल जी ते 25 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतो.